नमस्कार. निपुण महाराष्ट्र कृती कार्यक्रमाअंतर्गत आपण इयत्ता चौथी, विषय गणित, अध्ययन स्तर क्रमांक 2, 1 ते 4पर्यंतच्या संख्यांची मूर्त वस्तूंचा वापर करून बेरीज करता येते. शिक्षक बंधू भगिनींनो, इयत्ता चौथीतील विद्यार्थ्याची 1 ते 4 मूर्त वस्तूंची बेरीज करता येते ही संकल्पना दृढ होण्यासाठी आपण माता पालक गटाचा सराव करण्यासाठी उपयोग करून घेऊ शकतो. आम्ही आमच्या शाळेमध्ये माता पालक गटाचा कसा उपयोग करून घेतला आहे ते पाहूयात.
माझ्या हातात किती कप आहेत? तुझ्या हातात किती कप आहेत?
काहीच नाही, शून्य.
माझ्या हातातले आणि तुझ्या हातातले मिळून किती कप झाले? बरोबर.
या माता आणि पाल्य यांची कृती घरातील वस्तू वापरून बेरीज या संकल्पनेचे दृढीकरण करण्यासाठी यांनी आपल्या घरातील काय वापरले आहेत आणि बेरीज हे उदाहरण घेतले आहे. याप्रमाणे शून्य म्हणजे काहीच नाही, काही मिळवायचे नाही ही संकल्पना स्पष्ट झालेली आहे. पाहूया बरं पुढचा गट काय करतोय.
हे काय आहेत?
सफरचंद.
हे किती आहेत?
2.
हे किती आहेत?
2.
हे आपण एकत्र केलं तर किती होतात?
4.
Very good.
या गटाने सफरचंदाचा वापर करून बेरीज ही कृती पूर्ण केलेली आहे. खूपच छान. यामुळे विद्यार्थ्यांना वस्तू घेऊन त्यांची बेरीज करता येते. आता पाहूयात बरं पुढचा गट काय करतोय.
तुझ्या ताटात किती चपाती आहे?
1.
आत्ता किती झाल्या?
2.
खूपच छान. स्वतःची आईच कृती घेते, त्यामुळे विद्यार्थी न घाबरता उत्तर देतात. आता पाहूयात पुढचा गट काय करतोय ते.
अथर्व, आता मी बटाट्याची भाजी बनवत आहे, तर त्या भाजीसाठी लागणाऱ्या या वस्तू आहेत, त्या तू मोजून दाखव बघू.
1, 2, 3, 4. या वस्तू 4 आहेत.
या गटात चक्क बटाट्याची भाजी करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि भाजीसाठी जे साहित्य लागतं त्याची मोजणी केलेली आहे. खूप छान वस्तू घरातल्याच वापरल्यामुळे मुलांच्या भावविश्वाशी जोडलेला असल्यामुळे मुले आत्मविश्वासाने उत्तर देतात.
हे घे तुला 2 चमचे.
बरं.
आणि हा एक घे.
बरं.
आता हे किती झाले?
आता हे झाले 1, 2, 3. हे 3 झाले.
बरोबर.
आता या गटाने वस्तू वापरून बेरीज करून दाखवलेली आहे. घरातीलच चमचे वापरून बेरीज ही संकल्पना स्पष्ट केलेली आहे. खूपच छान. आता पाहूयात पुढचा गट काय करतो ते.
हे किती आहेत?
एक.
आणि हा?
एक.
आता हे दोन्ही मिळून किती झाले?
दोन.
तिची आई आणि ती काय मोजतात पाहूया. अरे वा, यांनी तर चक्क घरातले कांदेच घेतले आणि बेरीज केलेली आहे. मस्त, छान छान. स्वतःच्या आईजवळ मुलं खूप मोकळी वागतात, त्यामुळे अशा प्रकारे माता पालक गटाचा जर का आपण वापर करून घेतला तर नक्कीच विद्यार्थ्यांना गणित विषयात गोडी निर्माण होईल, ते स्वतःहून कृती करतील, त्यांच्यातील लाजरे बुजरेपणा कमी होईल. तसेच जेव्हाही हे व्हिडिओ आपण त्यांना दाखवून निश्चितच त्यांना बघायला आवडतील आणि ते अधिकाधिक गणिताचा सराव करतील. धन्यवाद.